नमस्ते मित्रांनो, आज आपण आवळ्याचे दोन वेगवेगळे ज्यूस बघणार आहोत. हे ज्यूस इम्युनिटीसाठी, आपल्या डोळ्यांसाठी, सौंदर्यासाठी तसेच कॅन्सर पेशंटसाठीही खूप उपयुक्त आहेत. हे ज्यूस झटपट बनवून तयार होतात. चला बघूया, करूयात तयारी आपण या ज्यूसची. आपण आवळा ज्यूस बनवणार आहोत. तर आवळा ज्यूससाठी मी जवळपास इथे 5 आवळे घेतलेले आहेत आणि 5 आवळे 2 ग्लास ज्यूस बनवण्यासाठी 5 आवळे घेतलेले आहे आणि 5 आवळे अशा प्रकारे आपण छान असे कट करून घ्यायचे आहेत आपल्याला. सर्व आवळ्याचे अशा प्रकारे हे बीज काढून घेतलेले आहे आणि हे जो भाग आहे ह्या आता मिक्सर पॉटमध्ये मी काढून घेत आहे आणि ज्युसरचं मिक्सर पॉट घेतलेला आहे इथे मी. या ज्यूसला जास्त प्रकारे हेल्दी बनवण्यासाठी यामध्ये पुदिना घेतलेला आहे मुठ्ठीभर, आल्याचे तुकडे आहेत असे काप करून घेतलेले आहेत आणि ही काळी मिरी आहे 4 ते 5 ही टाकून घ्यायचं आहे. अर्धा कप पाणी घेतलेलं आहे, पाणी टाकायचं आहे. जास्त पाणी टाकून घ्यायचं नाहीये. जास्त पाणी जर सुरुवातीला टाकलं तर हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स होणार नाही. आता हे याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. छान प्रकारे बारीक झालेले आहे सर्व मिश्रण. आता यामध्ये मस्त 1 ग्लास पाणी आहे, हे थंड पाणी घेतलेलं आहे. थंड पाणी घेऊन परत एक मिक्सरला परत फिरून घेणार आहे. छान प्रकारे मिक्सर मधून बारीक झालेला आहे. आता हे चाळणीच्या मदतीने आपण हे छान प्रकारे मस्त चाळून घेऊया. अशा प्रकारे छान असं दाबून दाबून मस्त यामधला ज्यूस वेगळा करून घ्यायचा आहे. या ज्यूसचा आंबटपणा कमी करण्यासाठी यामध्ये मीठ टाकणार आहे. मीठ तुम्हाला जास्त हवं असेल तुमच्या स्वादानुसार मीठ टाकायचं आहे. यामध्ये थोडंसं लिंबाचा रस टाकणार आहे. तुम्हाला जर लिंबाचा रस टाकायचा नसेल तर लिंबाचा रस ऑप्शनल आहे. अधिक आरोग्यदायी बनवण्यासाठी याच्यामध्ये मी भाजून धण्याची पूड आणि जिऱ्याची पूड आहे ही भाजून घेतलेली आहे आणि बारीक केलेली आहे, ही यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हा ज्यूस जास्तच आंबट वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडं शहद टाकू शकता आणि आपला खूप आरोग्यदायी असा आवळ्याचा ज्यूस तयार आहे. तुम्ही रोज सर्दीमध्ये जेव्हा ताजे ताजे आवळे आपल्याला मिळतात ना, त्यावेळेस तुम्ही हा आरोग्यदायी ज्यूस अगदी 5 मिनिटांमध्ये बनवून तयार होऊ शकतो. आता आपण दुसऱ्या प्रकारचा ज्यूस आवळ्यापासून बनवून घेऊयात. त्याच्यासाठी हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. 2 ग्लास आवळा ज्यूस बनवायचा आहे. 2 ग्लास आवळा ज्यूससाठी मी 5 आवळे घेतले होते आणि 5ही आवळ्यांचे हे बीज काढून टाकले आणि अशा प्रकारे कट करून घेतलेले आहे.
ज्यूस छान स्पायसी करण्यासाठी आणि आरोग्यदायी बनवण्यासाठी काळी मिरी घेतलेली आहे आणि हळदीचा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, आल्याचा तुकडा टाकणार आहे. इम्युनिटी बूस्टर हळद घेतलेली आहे, हळद टाकणार आहे. हिवाळ्यामध्ये या सर्व वस्तू इझिली अवेलेबल होतात आणि हा ज्यूस जर तुम्ही रोज घेतला तर याने इम्युनिटी अतिशय छान वाढेल तुमची. आणि हे सर्व ग्राइंड करायच्या आधी मी अर्धा कप पाणी टाकून घेत आहे आणि छान प्रकारे ग्राइंड करून घेत आहे. हळद आणि आवळा छान प्रकारे बारीक झालेला आहे. आता आधीच्याच प्रमाणे आपण यामध्ये पाणी टाकून परत एक वेळ वाटून घेऊया. या ज्यूसमध्ये हळद टाकल्यामुळे हळद ही स्किनसाठी खूप चांगली असते. हळदीमुळे तुम्ही जर हा रोज हळद टाकून ज्यूस घेतला तर तुमची स्किन सुद्धा खूप छान होईल या ज्यूसमुळे. ज्यूस छान प्रकारे चाळून झालेला आहे. तुम्ही बघू शकता कलरही खूप छान सुरेख आलेला आहे. यामध्ये काही आता ज्यूसचा स्वाद वाढवण्यासाठी काही थोडेसे मसाले टाकून घेऊयात. यासाठी मी काळं मीठ घेतलेलं आहे, हे टाकणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि हा लिंबाचा रस आहे, हा ऑप्शनल आहे, हा सुद्धा टाकून घ्यायचा आहे यामध्ये आणि छान प्रकारे मस्त फिरवून घ्यायचा आहे. आयुर्वेदामध्ये आवळ्याला अमृतची उपमा दिलेली आहे, तर या हिवाळ्यामध्ये नक्की अशा प्रकारे आवळ्याचा ज्यूस बनवून बघा आणि तुमचा ज्यूस कसा झाला, तुम्हाला हा ज्यूस आवडला नाही आवडला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू एक नवीन रेसिपी सोबत. बाय.